मी Sangita Kale. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवते. हे का शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता ते आपण दळून घेणार आहे. एकदम बारीक दळून घ्यायचं पिठागत. हे का आता मी भांड्यात शेंगदाणे टाकलेले आहे, एकदम बारीक बघा दळून घेतलेले आहे. त्याच्यात एक चमच्याचं माप मी विलायची पावडरची विलायची पावडर टाकलेली आहे आणि एक किलो शेंगदाण्याला अर्धा किलो गूळ किसून घात घालायचा, म्हणजे लाडू बी जास्त गोड होत नाही. तेव्हा मी आता अर्धा किलो गूळ एक किलो शेंगदाण्यामध्ये घातला आहे. आता ते संपूर्ण मिक्स करून चांगलं हाताने असं चोळून घ्यायचं, पूर्ण गूळ सगळीकडे लागला गेला पाहिजे, असं त्याच्या गुठुड्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. हो का आता छान मी असं हे करून आता फक्त आपल्याला उंडा करून बघायचा जमतंय काय. बघा उंडा बी व्हायला लागलेला आहे, छानपैकी वळून घेता येतात लाडू. आता आपण त्याचे लाडू करूया मस्तपैकी उपासाला. एक लाडू खाल्ला एक तांब्याभर माणूस पाणी पितं, अगदी पोट भरतं माणसाचं. आणि हे शरीराला लाडू खूप चांगले असतात, रक्तवाढीस रक्तवाढीसाठी सुद्धा. हे बघा आपले लाडू तयार आहे आणि आपण त्याला काजू वगैरे लावल्या. तुम्हाला जे हवं ते तुम्ही लावू शकता, मनुके कुठं काय. चला बा.